हा.
सोयाबीन आहे, हिरवा हरभरा आहे, हिरव्या हरभरामध्ये लाल हरभरा आहे आणि पांढरा पण हरभरा आहे. दुसरं काबुली चणा का 40 रुपये पाव आहे. त्याच्यामध्ये वाटाण्याची सगळ्या डाळी आहेत. परत उडीद आहे, उडदाची डाळ आहे, वाल आहे, मसूर आहे, गावरान मसूर आहे, मोठा मसूर आहे. अर्धा किलो द्या बरं भरून. आणि हे आपली चवळी आहे बारीक. हा हो. आणि हे काळा घेवडा, म्हणजे शहरातले लोक त्याला काळा राजमा, काळा पोलीस म्हणतात किंवा काळा वाल म्हणतात. तुरीची डाळ आहे, तूर आहे, अख्खी तूर आहे, पांढरी तूर आणि लाल तूर. परत तुमचा नेहमीचा राजमा आहे, म्हणजे आम्ही त्याला वाटा घेवडा म्हणतो. दुसरं हुलगा आहे. हुलग्यामध्ये दोन प्रकार आहे, एक पांढरा हुलगा आहे, एक लाल हुलगा आहे. काळा वाटाणा आहे, काळ्या वाटाण्याची डाळ पण आहे. काळ्या वाटाण्याची आता तुम्ही जशी तुरीची डाळ बनवता, तुरीच्या डाळीने पित्त होतं, पण तसं काळ्या वाटाण्याच्या डाळीने पित्त होत नाही, छान वरण होतं त्याचं.
मटकी.
आणि मुगाचे तीन प्रकार आहेत. एक हिरव्यामधला एक बारका मूग आहे, हिरवा आणि मोठा मूग आहे आणि एक पिवळा मूग आहे. आणि मटकीचे तीन ते चार प्रकार. एक साधे मटकी आहे, एक गावरान मटकी, एक सेलम मटकी आणि एक रोहा मटकी. असे रोहा मटकीचे प्रकार.
गावरान मटकी कशी?
गावरान मटकी 45 रुपये पाव आहे. आणि मोहरीचे दोन प्रकार आहे, एक बारकी आणि एक मोठी. दुसरं डबल बी. डबल बीचे दोन प्रकार आहेत, एक लाल डबल बी, एक पांढरी डबल बी. अजून द्या ना मला.
आणि ते दोन, ते दोन, ते दोन, ते डब्यातलं ते.
सांगितलं की ते.
सांगितलं.
सांगितलं की छोले, छोले, हिरवा वाटाणा आहे, पांढरा वाटाणा आहे, मसूर आहे, मसूरची डाळ आहे, नाचणी आहे, करडई आहे, मेथी आहे, बरेचसे असे भरपूर प्रकार आहे. आणि एवढं सगळं असताना पण बाय माणूस म्हणतं कालवण काय करू रोज, हा? तरी म्हणतो प्रश्न पडतो कालवण काय करू रोज, एवढं सगळं असताना.